त्या दोघांचा प्रश्न त्या दोघांनी ठरवावं, नाहीतरी पारिवारिक पक्ष आहेत, आंतरकलह परिवारमधला स्वतः त्यांनी आपापसात ठरवलं तर त्यांना लखलाभ, त्यांना शुभेच्छा.
पण यालाच अनुसरून अ, uddhav thackeray यांनी अट घातली आहे की भाजप आणि शिंदे यांना यांच्या पंक्तीत बसू नये तर आम्ही अ, अ, पुढे विचार करू, अशा प्रकारे आहे. कसं पाहता याकडे?
ती अट आहे का तो कट आहे हे आता त्या दोघांनी ठरवायचं, दुसऱ्याने त्याला प्रतिसाद द्यायचा. आणि त्यामुळे याच्यावर आम्ही काय बोलणार? एकाने साथ घातली, दुसऱ्याने अट घातली, पण ती अट आहे की कट आहे त्या दोघांनी ठरवावं.
साहेब, हा प्रश्न यासाठी महत्वाचा आहे कारण लोकसभेला वैयक्तिक मित्र म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंत जे शब्द आता पुरे करा. माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला. राजकीय विषयावर मी राजकीय भाष्य एवढंच करीन. त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं. मला मोहनजींच्या बद्दल आणि मोहनजींच्या वतीने उत्तर देण्याचा अधिकार नाही. पत्र पाठवणाऱ्यांनी पत्र काय पाठवलंय याचा संपूर्ण मजकूर मला माहीत नाही. आमच्या दृष्टीने विषय साधा सरळ आहे, सक्तीचा विषयच नाहीये. मराठी भाषेचा सन्मान या सरकारने, भाजपने वाढवला.